आजकाल जॉबवरून आलं की एवढा जास्त कंटाळा येतोय की काहीच करायची इच्छा होत नाहीये. पण बाकीची कामं राहिली तर राहिली, पण स्वयंपाक तर करावाच लागेल, कारण पोटासाठी. आणि मग आज पण खिचडीच बनवायचा प्लॅन केला, कारण माझा मूड पण नव्हता आणि माझ्यात तेवढी एनर्जी पण नव्हती की मी दुसरं काही बनवू शकेल. मग खिचडीची सर्व तयारी केली आणि बऱ्याच जणांनी मला भरपूर वेळेस कमेंट केल्या होत्या की कधी तुरीची कधी मुगाची डाळ टाकून खिचडी बनव, म्हणून मग मी तांदळामध्ये मुगाची आणि तुरीची दोन्ही पण डाळ मिक्स केली आणि अशी खिचडी बनवायला घेतली. आणि हा मसाला असा बघून मला असाच मसाला खायची इच्छा होते, पण काय खिचडी बनवायची होती म्हणून मग मस्त तांदूळ वगैरे मिक्स केले आणि खिचडी शिजायला ठेवून दिली. खिचडी शिजत होती तोपर्यंत मग बाकीची कामं केली, किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, कारण जेवण झाल्यानंतर मग माझ्याकडे एनर्जीच नसते दुसरं काय करायची, डायरेक्ट मला झोपच येते. सर्व आवराआवरी केली आणि सकाळी असा किचन ओटा क्लीन पाहिला तरच काहीतरी करायची इच्छा होते, म्हणून मग अगोदरच सर्व रात्री साफसफाई वगैरे करून ठेवते. आणि नंतर मग भांडे पण धुवून घेतले आणि नंतर मग बाकीची पण जी गरजेची कामं होती ती पण मस्त गॅलरीमध्ये बसून केली. तोपर्यंत मग खिचडी पण शिजली होती, मग जेवायला वगैरे घेतलं आणि जेवण केलं. तसं आज माझा प्लॅन वरणफळ बनवायचा होता, म्हणून मी येताना दूध पण घेऊन आले होते, पण मग माझी नंतर इच्छा झाली नाही, म्हणून मग हे दूध उरलेलं होतं, मग त्याची कॉफी बनवली आणि कॉफीच पिली. तर आजचा दिवस असाच मस्त गेला. Thank you so much for watching. Okay, bye.